नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या समाजकारणाला नवं वळण, मनोज जरांगेकडे आला मोठा प्रस्ताव. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज jarange Patil यांनी निवडणूक लढवावी असा प्रस्ताव जालन्यातील सकल मराठा समाजाच्या बैठकीत मांडण्यात आला. यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली. मनोज जरांगे यांनी जालन्यातून निवडणूक लढवावी अशी मागणी या बैठकीत एकमुखाने केली गेली. तसंच चळवळीत काम करणाऱ्यांना उमेदवारी देण्याचाही ठराव केला गेला. जालन्यामध्ये सकल मराठा समाजाची ही बैठक पार पडली. मराठा समाजाच्या या बैठकीला जालन्यातील मराठा आंदोलक पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. जिल्ह्यात जर मराठा समाजाचा उमेदवार उभा केला तर त्याला पाठिंबा द्यायचा, चळवळीत काम करणाऱ्या उमेदवाराला द्यायची, नाहीतर संभाजीनगरमध्ये झालेल्या राड्यासारखे वाद होतील. त्यामुळे jarange Patil यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवावी असा एकमुखी ठराव या बैठकीत केला गेला. दरम्यान जालन्यातून निवडणूक लढण्याच्या या प्रस्तावावर मनोज jarange Patil यांनी प्रतिक्रिया दिली. लोकसभेला उमेदवार द्यायचा की नाही की स्वतःहून निवडणूक लढवायची या याचा उद्या गावागावातून अहवाल येईल, त्यानंतर पत्रकार परिषदेत जाहीर करेल असे jarange Patil यांनी स्पष्ट केले आहे. संभाजीनगरमधल्या मराठा समाजाच्या बैठकीत हाणामारी झाल्याचा प्रकार घडला, त्यावरती मनोज जरांगेही बोलले आहेत. मराठा समाज हा मोठा आहे, आमचं कुटुंब हे मोठं आहे, त्यामुळे भांडणवाद होत असतात, त्याला सिरियस घ्यायची आवश्यकता नाही असे jarange Patil म्हणाले. संभाजीनगरमध्ये काय झालं याची मला माहिती नाही, पण दोघांनाही बोलून समजून सांगितलं जाईल, आंदोलनात कधीच फूट पडू शकत नाही असं सुद्धा मनोज jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मनोज jarange Patil यांनी जालना लोकसभा निव निवडणूक लढवावी का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.